श्री सिद्धेश्वर यात्रेची तयारी वेगानं सुरू असून महाराष्ट्रासह अन्य राज्यातून आलेले व्यावसायिक गड्डा मैदानावर विविध दालनं थाटण्यात व्यस्त आहेत.
ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांची यात्रा आता अवघ्या नऊ दिवसांवर येऊन ठेपली असून आबालवृद्धांचं आकर्षण असलेल्या गड्डा मैदानाचे सर्वांनाच वेध लागले आहेत. महाराष्ट्रासह अन्य राज्यातून आलेले व्यावसायिक मैदानावर विविध दालनं थाटण्यात व्यस्त आहेत. लहान मुलांचं आकर्षण असलेले आकाश पाळणे उभारण्याचं काम वेगानं चालू आहे. होम मैदान, सिद्धेश्वर पेठ या परिसरात सध्या दालनं थाटली जात आहेत. यात्रेनिमित्त घराघरांमध्ये लगबग सुरू झाली आहे. परगावी असलेले सोलापूरकर आणि पाहुणे मंडळी सोलापूरला येण्यासाठी उत्सुक झाली आहेत. श्री सिद्धरामेश्वरांची यात्रा म्हणजे भाविकांसाठी एक पर्वणीच असते. नंदीध्वजांच्या मिरवणुकीनं शहरात भक्तिमय वातावरण तयार होतं. सर्वत्र श्री सिद्धरामेश्वरांचा जय जयकार, बोला बोला एकदा भक्तलिंग हर्र बोला हर्र, श्री सिद्धेश्वर महाराज की जय असा जयघोष चालू असतो. बाराबंदी पोशाख परिधान केलेले भक्तगण या मिरवणुकीत सहभागी होतात. बाराबंदी पोशाख हा एकतेचं प्रतीक आहे. त्यामुळं बाराबंदी पोशाख शिवून घेण्यासाठी प्रत्येकाची या काळात ओढ असते. लवकरच यात्रा सुरू होणार असल्यानं सोलापूर शहर भक्तिमय होणार आहे.